छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात MSEBचा दुर्लक्षित कारभार सध्या समोर आलेला आहे. नियमित वीज बिल भरून सुद्धा नागरिकांना व्होल्टेजचा त्रास सहन करावा लागतोय. MSEBच्या अधिकाऱ्यांना फोन केला तर कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळत नसल्यानं नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. घरातील fan, cooler, light, fridge, AC यांसारखी अनेक उपकरणे नागरिक वापरूच शकत नाहीये, कारण व्होल्टेज पाहिजे तितकं मिळत नाहीये. आता यावर उपाय म्हणून काही व्यावसायिकांनी स्वखर्चाने DP लावायचा निर्णय घेतला, पण त्यावर देखील MSEBनं नकार दिलाय. प्रत्येक वेळी व्होल्टेजच्या त्रासामुळे MSEBच्या व्यक्तीला बोलावलं तर 150 ते 200 रुपये मोजावे लागतायत, तरी देखील व्होल्टेज जैसे थे. आता यावर नागरिकांना आणि व्यावसायिकांना कोणता उपाय शोधावा लागेल हे खरं तर पाहणं महत्त्वाचं आहे. MSEBचे उच्च अधिकारी यावर काही ठोस पावले उचलतील का? खुलताबादचे MSEBचे अधिकारी गव्हाणे पाटील यांच्या विरोधात नागरिकांच्या वारंवार तक्रारी समोर येत आहे, मात्र परिस्थिती जैसे थे आहे. त्यावर आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ॲक्च्युली माझ्या इथे घराचं काम चालू आहे आणि अर्धवट काम झालेलं आहे. आम्ही थोडं राहायला आलेलो आहे आणि मागे आमची मिसेस वगैरे आजारी होती म्हणून आम्ही बिल भरलं नव्हतं. तर नंतर मग आमचं मीटर काढण्यात आलं. नंतर आम्ही गेलो तर ते आमचे इथले जे ऑफिसर आहेत गव्हाणे पाटील, ते म्हणाले की नाही, आमच्या तुमचं मीटर नाही आहे आता आमच्याकडे, तुम्हाला नवीन स्मार्ट मीटर लावावं लागेल. आणि एक मोठी त्यांनी प्रोसिजर सांगितली. नंतर आम्ही थोडासा दबाव टाकला तर त्यांनी म्हणून आमचं मीटर लावून दिलं. तर नंतर काय झालं की आमच्या इथे व्होल्टेज खूपच कमी आहे आणि आमचे पंखे किंवा आमचा एक छोटा कूलर पण चालत नाही. आमच्या लहान माझी एक नात आहे आणि इथे उन्हाळा पुष्कळ झालेला आहे. तर ते आम्ही आमचा AC आहे तो लावला तर त्याला AC पण चालत नाही. आम्ही 10,000 रुपये खर्च करून इन्व्हर्टर स्टॅबिलायझर पण आणला, तरी पण काय होत नाही. आणि इतका व्होल्टेज कमी आहे की पंखा वगैरे तो खूप स्लो फिरतो आणि तो गरम पण खूप होत आहे. तर या संदर्भात आम्ही गव्हाणे पाटलांना वगैरे फोन केले, त्यांना भेटलो वगैरे, पण ते फोन पण माझ्या उचलत नाहीत. आणि त्यांचे असिस्टंट आहेत, त्यांनी मागे 3 वायरी ज्या जातात त्या पण त्यांनी चेंज करून बघितल्या. प्रत्येक वेळी आम्ही त्यांना वेळोवेळी त्यांची जी फीज आहे ऑफिशियल की अनऑफिशियल मला माहीत नाही, ती त्यांना आम्ही दिलेली आहे. तर माझा आमची समज तरी पण ते 150, 200, 250 असे काहीतरी सांगतात, 300, 350.
किती
तर मला काय वाटलं बाबा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय, मग ते तर काय आपलं, म्हणून मग मी देत आलो, पण त्यांना काही सोल्युशन निघालं
म्हणजे एवढा वारंवार तुम्ही फीस दिल्यानंतर पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही.
नाही. नाही नाही, बिलकुल नाही.
मग आता सध्या काय त्रास आहे तुम्हाला?
आता त्रास आहे का व्होल्टेज इतका कमी आहे, इतका कमी आहे की माझे फ्रीज पण बिघडू शकतो, TV पण बिघडू शकतो आणि पंखा पण काही चालतच नाही, छोटा कूलर पण नाही चालत आणि AC तर खूपच लांबची गोष्ट आहे.
त्यांनी कारण काय सांगितले?
त्यांनी कारणं काय सांगत नाही. त्यांचा काय ग्रामीण इलाका येतो, पण ग्रामीण इलाका येतो, पण ग्रामीण इलाक्याला पण आणि तोच रेट आहे MSEBचा आणि शहरीला पण तोच रेट आहे. आतापासून मी जेव्हा जेव्हा मी MSEBचं बिल जनरेट होतं त्या दिवशी मी पैसे भरतो. आम्ही ह्या संदर्भात आमच्या पालकमंत्र्यांना त्यांच्याशी बोलू, संजय शिरसाट साहेबांशी बोलू की आमचे जे इथले जे आमदार आहेत प्रशांत बंब त्यांच्याशी बोलू की अजून MSEBच्या प्रकाशगड ऑफिसला कंप्लेंट करू, काय करावं मला काय सुचत नाही.
नाही तर मग आम्हाला एक सांगा, तुमची शेवटची मागणी काय?
माझी मागणी अशी आहे की आम्हाला आमच्या आजूबाजूला पण काही कमर्शियल एरिया आहे, तर सगळे लोक मिळून एक सेपरेट DP पण स्वतःच्या पैशाने घ्यायला तयार आहेत, पण MSEB जराही देखील सहकार्य करत नाही आणि आडमुठे धोरण आहे आणि मनमानी चाललेली आहे त्यांची.
The Voice News bureau report, Chhatrapati Sambhajinagar.